नमस्कार, आज आपण निंबोळा येथे आलेलो आहोत. तर अ, विनायक देवीदास आयरे यांच्या मळ्यात आलेलो आहोत. तर अ, प्रगतशील शेतकरी आहेत ते. तर अ, आपण त्यांना तूरसाठी स- Sadajit agro O P C private limited Dongargaon या कंपनीचा आपण त्यांना समृद्धी मेगा दिलं होतं. तर अ, समृद्धी मेगा दिल्यानंतर त्यांना काय रिझल्ट आला आपण देवीदा विनायक भाऊकडूनच जाऊ जाणूया. तर नमस्कार विनायक भाऊ, तुमचं पूर्ण नाव सांगा.
नमस्कार. विनायक देवीदास आहिरे, राहणार निंबोळा.
अ, गाव? बरोबर. तर तुम्ही सदाजित ॲग्रोचं समृद्धी मेगा वापरल्यानंतर तुम्हाला काय काय अनुभव आला?
अ, पहिले जेव्हा मी तूर लावलेली होती तर त्याच्यावर फुलं अजिबात नव्हतं, पण जेव्हा ते समृद्धी मेगा वा मी वापरलं, फवारा मारला, तेव्हा त्याच्यावर फुलर वगैरे आणि शेंगाही भरपूर लागल्या.
बरोबर. आणि क्वालिटी कशी आहे शेंगांची?
क्वालिटी एकच नंबर आहे.
तर
जे दोन दाण्यांवर होते, तीन दाण्यांवर होते, ते पूर्ण चार पाचच्या पुढंच दाणे आहेत त्याला.
वजन पण चांगलं आहे.
वजन पण चांगलं देते.
तर महाराष्ट्रात जे आपले शेतकरी बांधव आहेत त्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता की औषध कसं आहे, काय आहे?
जरूर वापरावं आणि त्याचं पहिले तुम्ही लागेलच तर वापरून थोडंसं रिझल्ट बघावं, पटलं तर त्यांनी ते हे घ्यावं, पण मला पटलं त्याच्यामुळे मी वापरतो आहे आणि अजून परत कांद्यांना पण वापरलेलं आहे.
बरोबर. बरोबर. कांद्यांना पण वापरलेलं आहे.
हो.
तर चला आपण आता कांद्यांकडे जाऊया.